पहिल्या दिवशी बोलाली गंगा बैयानो तुम्ही करू नका गंगा दशरथ राजाला जाऊन सांगा घुड्या आरंगा रापाची आरंगाजुवाळा जु गुड्या घुड्या पाची आरंगा झुवाळा जु रेजू <laughs> दुसऱ्या दिवशी बोलली भागा निरकार हे वही न जागा बैया तुम्ही नाशी लागा दान चुड्याचे रामाला झू जु। दान चुड्याचे रामाला झू जु। तिसऱ्या दिवशी बोलाली उमा रूपाची लागे नाशी आईशी बोलती मादेव भी माझू जुरे रेजू जु। आईशी बोलती मादेव भी माझू जुरे रेजू जु। चवथ्या दिवशी बोलती तारा भला सोनारे आपल्या घरा करा बाणधनु रामालाकर आजूबाळाजू रेजू बाणधनुष रामाला आजूबाळा पाचव्या दिवशी सगळी बोलली रामाची सीता नेली देवा तुम्हा कैशी निजरा लागली गेले मारुती लंका जाळीली जु जु। गेले मारुती लंका जाळीली जु।, जु। सहाव्या दिवशी जना बोलली लक्ष्मी मनाला शक्ती लागली या गेले मारुती जिवंत केले उर्मीला पती जुरे जु। जिवंत केले उर्मीला पती जुरे जु। सातव्या दिवशी साती राम जन्मले रूप मंजुळ ग्रजे असतळी श्रेय मंडळ आले मारुती घेऊन निळ राम जन्मले रावणाचा काळे झुबाळाजू रे झू राम जन्मले रावणाचा काळे झुबाळा जु जुरे झू जु। आठव्या दिवशी बोलली लिहिला दसर्याथ राजाला पुत्र हा झाला कौशल्य ना झोका हा दिला झुबाळाजू रे झू कौशल्य माते ना झोका हा दिवशी नवला बाळाचे जैशे कमळ केळीचे प्रसुद्ध झाले त्याच वेळीचे झाले त्याच वेळीचे झू दहाव्या दिवशी बोलली गजा घेऊन वानेरी फौजा आधी जाऊनी रावण वधा इंद्रजिताच्या उडावे भुजा बिभीषण केला लंकीचा राजाजुबाळाजू झू बिभीषण केला लंकीचा राजा आजुबाळाजू झू अकराव्या दिवशी अकरावा रंग विष्णूला लागला छंद पाची हत्यार रामाच्या संग झुवाळा जु। हत्यार रामाच्या संग झुवाळा जुरे झू जु। बारव्या दिवशी हकीगत सारी बिजलीच्या बत्तीचा प्रकाश भारी उजड पडला राम दरबारी, तेतीस कोठी देव आले दरबारी झुवाळा जुरे झू जु। तेतीस कोटी देव आले द्रबारी झुबाळाजू झू तेराव्या दिवशी लक्ष्मीना अवतार शोधिला त्या मंदिर युग माग लोटला झुबाळा जुबाळाजूरे जु झू जु। त्या मंदिर एक युग माघ लोटला जुबाळाजुरे चौदव्या दिवशी नंदीवर बसले देसू वानर आले रामाना मारुतीला स्वराज्य दिले झुबाळा झुरे झू जु। रामाने मारुतीला स्वराज्य दिले झुबाळा झुरे झू जु।, जु, जु। पंधराव्या दिवशी अवतर बदलले कृष्ण पांडव पुढ चालले कौस मामाला त्यांनी झुबाळा जु जुरे झू जु। कौस मामाला त्यांनी वधिले जुबाळाजू जु झू जु। सोळाव्या दिवशी सोळावा केला गुरु वशिष्ठ विद्या बोलला धन्यरामाचा गायला गाईला जुरे जु झू जु। पाळणा धन्यमाचा जु। जु। वा अप्रतिम झाला आणि सर्व आपल्या युट्यूब प्रेक्षकांना विनंती करेल आईला कुठलंही शिक्षण नसताना आईने पूर्ण हा पाळणा म्हणजे एक एक कडवं लक्षात आणून पूर्ण पाळणा म्हणला तर असं होऊ शकतं की एक अर्धशब्द शब्द मागे पुढे होऊ शकतो आई खूप अप्रतिम झाला सर्वांनाच आवडेल आणि एखादा शब्द खालीवर झाला तर सर्व समजून पण घेतील अप्रतिम पाळलं